नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे मालेवाडी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच करणकुमार पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच जयंती उत्सव समितीच्या वतीने उपस्थित प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रमुख वक्ते प्रशांत शिंगारे म्हणाले की, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशिवाय जगाला पर्याय नाही. कार्यकर्त्यांनी जयंतीच्या मिरवणुकीमध्ये चित्रपटांची गाणी न लावता भीमगीताचा वापर करून मिरवणूक शांततेत पार पाडण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तसेच R H T C news चॅनलचे मुख्य संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष Vaijnath Gaikwad म्हणाले की, भारतीय संविधान सध्या धोक्यात असून हे संविधान वाचवण्यासाठी देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनांनी एकत्र येण्याची गरज असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. तसेच सदर कार्यक्रमास महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष कसबे, सूरज डुमने, कल्याण कसबे, प्रथमेश कसबे, कृष्णा पोटभरे, रवी पोटभरे, सोमनाथ कसबे, चेतन कसबे, विकास केरबा पोटभरे, पोलीस पाटील दत्तात्रय डुमने, सुनील राजपूत, मित्रपाल कसबे आदींनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बळीराम डुमने यांनी तर आभार प्रदर्शन विकास पोटभरे यांनी व्यक्त केले आहे. R H T C news network, Parli.